लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, हे चौघेजणं लग्नाच्या फोटो अल्बममध्ये दीपकच्या साथीदाराला शोधू लागतात आणि पुरावा मिळतोही. आता रम्या आणि वसुआत्यांना खूप टेन्शन आलेलं असतं, कारण त्यांच्या हाती पुरावा लागला तर आपण कामातून गेलो. इकडे मंजू आत्या वसुआत्याला मदत करते आणि तो जो पुरावा असतो दीपकचा मित्र म्हणजे सँडी, त्याचे फोटो अल्बममधून काढून आणून वसुआत्याच्या हाती देते आणि वसुआत्या काडी पेटवते, परंतु तो पुरावा नष्ट होत नाही, त्यामुळे त्या फाडून टाकतात. इकडे जीवा आणि नंदिनी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असतात, आरती सुरू असते. तेव्हा आता वसुआत्याने काडीपेटी पेटवलेली असते, परंतु तो फोटो जळत नाही. तेव्हा रम्या तो फोटो अर्धा करते. इकडे आपल्याला असं पाहायला भेटतंय की अल्बममध्ये तोच पुरावा, तुटलेला फोटो फाटलेला आता नंदिनीला दिसतो आणि नंदिनी म्हणते हाच तो दीपक आहे, काव्या दीपकचा मित्र. काव्या म्हणते आम्ही याला ओळखतो.